कराड यांच्या संपत्ती काय म्हणा हे बघा त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा ज्या खुलासा होतो किंवा एखादा बाहेरच्या देशात जेव्हा सिम कार्ड तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठंपर्यंत आहेत अटक व्हायला उशीर झाली अटॅक झाल्यानंतर सुद्धा जे का कट त्याच्यामध्ये अजून नाव घेतलं म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटतं स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला तुम्हाला हा म्हणजे वाल्मिक कराडाचे हात एवढे वरच्या पर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटतं ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचं तसंच गमजा हातात बोरे तशीच त्यांना लॉकअप मध्ये ट्रीटमेंट भेटली फक्त त्यांच्यापर्यंत पर्यंत तपास आला की थांबतो हा था विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना मनोजरांनी जरें। पाटलाने शंका व्यक्त केली की जे संपत्ती विदेशात आहे त्यांची नाही आहे काय काय मनोजरांनी पाटील म्हटले की यांची जी संपत्ती विदेशातली आहे ती त्यांच्या ऐपत नाही विदेशामध्ये संपत्ती खरेदी करेल सरकार मात्र बडा नेता पुढे चालेल हे सीडीआर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधी मधले का ते, ते सीडीआर तपासली ना सगळं काही लक्ष सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही तुम्ही प्रॉपर्टी जो काही विषय ट्रान्झॅक्शन वर पण तू लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सीडीआर तपासले ट्रान्झॅक्शन तपासले तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत पूरच हस्ते लगेच लक्ष कोण आहे आधी नोटीस दिली होती ईडीची एंट्री व्हायला पाहिजे आता या संपत्तीच्या आकड्यावर हो व्हायला पाहिजे ना ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे आता परत बरं ह्या संपत्ती कुणाची असावी असं वाटतं तुम्हाला विदेशात तुम्हाला काही शंका वाटते घ्यायचं मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर ना तो लगेच वेग कुठतरी थांबलेला दिसतो किंवा व्हीआयपी ट्रीटमेंट झालेली असते हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललोय कि मंत्री महोदयांचं आहे त्यांनी पैशात आर्थिक याच्यात ट्रान्झॅक्शन वरती कळून येईल ते थर्मल प्लॅन जे आहे अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल काय वाटतंय बघा तू जो काही तिकडचा विषय आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी बहुत चर्चा केलेली आहे आणि जे व्यापारी असतील ते लोकांमध्ये म्हणजे ते भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात या लोक ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढे आल्यामुळेच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एकेकडं एक ती सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतात तुम्हाला एवढं चांगलं शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडत आहे पळी पळी दोन दिवस बंद होते राडे होतात सगळं होतात मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजूनही ते समोर आले नाही तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटत बोल तुम्ही पाहिजे मी कसं ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आज त्यांनी सहा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मी तिथं पत्र दिलेलं आहे त्यांनी आज उपोषण त्यांचं मागं घेतलेला आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही या संदर्भातली घेतोय